नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये रीलस्टारकडे शरीरसुखाची मागणी, जुगार अड्डा चालकावर गुन्हा दाखल, दुसऱ्या महिलेला दिलेल्या धमकीचे रेकॉर्डिंगही ठळक घडामोडच्या हाती. नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित हास्य कार्यक्रमात एका प्रसिद्ध रीलस्टारकडे तू माझ्यासोबत एक रात्र झोप अशी अश्लील मागणी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी कानिफनाथ सुदाम जगदाळे व 39 वर्षे, राहणार माळी मळा, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्यावर विनयभंग व धमकीचे गुन्हे दाखल केले आहेत. फिर्यादी 37 वर्षीय महिला रील स्टार आपल्या पती व मुलांसह नवरात्री उत्सवानिमित्त कार्यक्रमाला गेल्या होत्या. त्यावेळी जगदाळे याने एकांतात बोलावून माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू माझ्यासोबत एक रात्र झोप असे म्हणून गैरवर्तन केले. फिर्यादींच्या पतीने याबाबत जाब विचारला असता आरोपीने मी तुझ्या पत्नीला बोललो आहे, जास्त बोललास तर हातपाय मोडून टाकीन अशी धमकी दिली आहे. जुगार अड्ड्याची चर्चा, महिलेचे फसवणुकीचे रेकॉर्डिंग. दरम्यान कानिफनाथ जगदाळे हा माळीमळा परिसरात बेकायदेशीर जुगार अड्डा चालवतो अशी जोरदार चर्चा स्थानिकांमध्ये आहे. या अड्ड्यातून मिळणाऱ्या काळ्या पैशाच्या जोरावर तो कोणासमोर घाबरत नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. याहूनही गंभीर बाब म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी महिलेशी असभ्य वर्तन व धमकी दिल्याची रेकॉर्डिंग ठळक घडामोडच्या हाती लागली आहे. त्यामुळे या प्रकरणात फक्त विनयभंगापुरतेच नव्हे तर गरजू महिलांना बळी पाडल्याची व त्याच्या अवैध जुगार साम्राज्यावरही कारवाई होणार का याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पूजा माळी तपास करीत आहेत. पुढील चौकशीत जगदाळेच्या बेकायदेशीर कारवायांचे धागेदोरे उकलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.